Satyashodhak Maharashtra news, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चालू आहे. आज आपल्या राज्यसभेचे लोकप्रिय खासदार छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! आज वाई असेल, खंडाळा असेल, महाबळेश्वर असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये पालकमंत्री म्हणून नामदार शंभूराज देसाई साहेबांनी भरघोस असा निधी आपल्याला दिलेला आहे. आज हजारो कोटीची कामं या ठिकाणी आपल्या वाई मतदारसंघामध्ये चालू आहे. आज खंडाळा तालुक्यामध्ये ट्रामा केअर सेंटर असेल, तसेच खंडाळा तालुका यांनी दिलेला आहे. खंडाळा तालुक्यामध्ये गेल्या प्रकल्प जो प्रलंबित पडलेला होता, या प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडून अत्यंत भरीव असा निधी त्या ठिकाणी देऊन अत्यंत गतीने या ठिकाणी खंडाळा तालुक्यामध्ये काम चालू आहे. वाई तालुक्यामध्ये सुद्धा अनेक विकासाची कामं माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून, राज्यसभेचे खासदार माननीय उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून या.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय, रासप या सर्व महायुतीमधल्या घटक पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आता प्रत्यक्ष जरी व्यासपीठावर उपस्थित नसले तरी महायुतीचा एक भाग असलेले या विभागाचे आमदार श्री मकरंदआबा पाटील, उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी, वेळ बराच झालेला आहे. अजून महाराज साहेबांचं पदवीदानाचं भाषण होणार आहे, पण त्यांच्या आधी मी बोलायचं कारण कोल्हापूर.
आणि हातकणंगले या दोन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी पक्षाच्या वतीनं माझ्याकडे दिलेली आहे आणि दोन्ही मतदारसंघाचे निरीक्षक हे त्या भागाचा दौरा करून आता मुंबईला निघालेले आहेत. त्यांची माझी एक अत्यंत महत्वाची बैठक साताऱ्यामध्ये नियोजित होती तीन वाजता. हा कार्यक्रम लांबल्यामुळे थोडासा उशीर झाला. मी त्याच्यासाठी अगोदर बोलून त्या बैठकीसाठी पुढे जाणार आहे. आपण सगळ्यांना प्रश्न पडला असेल किंवा माध्यमांना प्रश्न पडला असेल की अजून नोटिफिकेशन या मतदारसंघाच्या निवडणुकीचं निघालेलं नाही, तिसऱ्या टप्प्यामध्ये आपली निवडणूक आहे आणि मग त्याच्या अगोदरच हे मेळावे कसे काय सुरू झाले? तर त्याचं कारण, जेव्हा या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा या तिघांनी एकत्र बसले आणि सगळ्या मंत्र्यांना त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या की उमेदवार ठरवायचा तो आम्ही तिघ जण बसून इथं ठरवू, पण उमेदवार ठरला नाही म्हणून काम करायचं पक्षाने कुठलेही थांबायचं नाही. आज प्रत्येक बूथवरील शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, आरपीआयचे कार्यकर्ते आहेत, जे महायुतीमध्ये आपले घटक आहेत. उमेदवार ठरवण्याचा अधिकार आपण आपल्या राज्यातल्या नेत्यांना दिलेला आहे, पण आपण ज्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवणार आहोत, आमच्या शारदाताई जाधवांनी सांगितलं तसं या निवडणुकीमध्ये अ ब क ड कुणी उमेदवार असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, पण आपण मतदाराकडे त्या उमेदवाराला मत मागताना मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही मत मागतोय या विचारानं आपण मतदारांच्या पर्यंत या ठिकाणी गेलं पाहिजे. त्याचं कारण आज देशामध्ये कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपण खेड्यात बघाल, रस्त्यांची कामं सुरू आहेत, धरणांची कामं सुरू आहेत, पुलांची कामं सुरू आहेत, प्राथमिक शाळांची कामं सुरू आहेत, आरोग्य केंद्रांची कामं सुरू आहेत, विद्युतीकरणाची कामं सुरू आहेत. शहरी भागामध्ये एम I D सीच्या माध्यमातून एम I D सीच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत. ज्या ज्या गोष्टी या मूलभूत आवश्यक आहेत, ग्रामीण भागाचा विकास असेल, शहरी भागाचा विकास असेल, विशेषतः गेल्या अडीच वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये माननीय शिंदे साहेबांनी या राज्याचं नेतृत्व स्वीकारल्यापासून, शिंदे साहेब होते, फडणवीस साहेब होते, गेल्या सहा महिन्यापासून माननीय अजितदादा त्याच्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि हे तिघही नेते पूर्णतः एक राज्याचा विकास, रखडलेले प्रकल्प, सिंचनाच्या सुविधा, घराघरामध्ये नळाद्वारे पाणी ज्या गोष्टी आजपर्यंत दुर्लक्षित राहिल्या होत्या त्या गोष्टींवरती या ठिकाणी फोकस करून त्या अनुषंगानं राज्य सरकारनं या योजना सगळ्या हातामध्ये घेतलेल्या आहेत. आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष त्यांनी शासन आपल्या दाराची योजना सांगितली. अनेक सरकारी याच्या अगोदर आली, कुठला सरकारी अधिकारी याच्या अगोदर सामान्य माणसाच्या घरामध्ये जात होता. आज आपल्याला एखादा फेरफार करायचा म्हणला शेतातला तर त्या तलाठी अण्णासाहेबांकडे दहा हेलपाटे घालायला लागायचे. मग आज अण्णासाहेब बैठकीला गेले, उद्या कुठे मामदार कचेरीत गेले, परवा कुठे कामाला गेले. पण आता जेव्हापासून शासन आपल्या दारी आले, आज अधिकारी आमचे घराघरामध्ये येत आहेत. कुठल्या योजनेचा लाभ मिळायचा राहिलाय, कुठला लाभार्थी वंचित आहे, कुठला लाभार्थी आजपर्यंत त्याला प्राप्त झालेला नाही, या सगळ्या गोष्टी या शिंदे साहेबांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यापासून या ठिकाणी आपण सुरू केलं. प्रदीपने मगाशी उल्लेख केला की पालकमंत्री आल्यापासून जिल्ह्यामध्ये विकासाच्या कामाला गती मिळाली. याच्या अगोदरच्या सुद्धा पालकमंत्र्यांनी त्या त्या परीने काम केलं, परंतु मी काम करताना प्रदीप माने असतील, विकास अण्णा असतील, एकनाथ असेल, शारदाताई असतील, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विश्वासात घेतलं. मी असं म्हणणार नाही की तुम्ही माघारी विकासाची कामं दिली, हेमंत आहे, तुम्ही आहे, सगळ्यांना थोडी थोडी विकासाची कामं ज्या ज्या लोकप्रतिनिधीला, पक्षाला, याच्या अगोदर पक्षाच्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने कधी विश्वासात घेतलं जात नव्हतं. जशी आपल्या लोकांची नावं घेतली तशी भारतीय जनता पक्षाची सुद्धा अतुल बाबा भोसले असतील, नरेश दादा असतील, मनोज घोरपडे असतील, ही सगळी मंडळी आहेत. ज्या ज्या लोकांना पक्षामधनं त्यांची त्यांची नावं आली त्या त्या पद्धतीनं जिल्ह्याच्या विकासाचा निधी समतोल सगळ्यांपर्यंत देण्याचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी मी केलं. आणि मला सांगताना आनंद आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे आपल्या जिल्ह्यातले आहेत. तापोळा भागातलं दरे त्यांचं गाव, त्यांचं विशेष लक्ष आपल्या जिल्ह्यावरती आहे. मग धरणांचे रखडलेले प्रश्न असू द्या, दादा आपण तापोळा साईडला आपलं ते परवा आपण उद्घाटन केलं ते कुठलं गाव, मुनावळे, मुनावळेला, तापोळ्याला, कासला आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये टुरिझमच्या व्यवस्था सुरू करतोय. एकूण परवा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बोटिंगचा शुभारंभ केला, ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तापोळ्यापासून बॅकवॉटर कोयने साईड ते कोयना नगरपर्यंत अडीचशे कोटी रुपयाचा प्लॅन या दोन वर्षामध्ये पूर्ण करून आपण जवळपास मिनी काश्मीर सारखी पर्यटनाची व्यवस्था ही संपूर्ण आपल्या तापोळा खोऱ्यामध्ये, आपल्या महाबळेश्वर पाचगणी भागामध्ये या ठिकाणी करतोय. म्हणजे मगाशी सांगितलं तसं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं विशेष लक्ष हे आपल्या जिल्ह्यावरती आहे. मग आता आपले आपली सगळ्यांची सुद्धा जबाबदारी आहे. मला एका गोष्टीचा दादा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे, माननीय दादासाहेब सुद्धा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. आमदार मकरंद साहेबांनी विनंती केली होती आजच्या मेळाव्यात.
महायुतीचे आपण घटक आहात, आपण सुद्धा आलं पाहिजे. परंतु ते काही कामानिमित्त मुंबईमध्ये त्यांच्या काही संस्थांची कामं आहेत. त्यांनी सांगितलं की आज जरी मी नसलो तरी स्वतंत्र मेळाव्यानंतर आम्ही सुद्धा या ठिकाणी येऊ आणि आम्ही सुद्धा महायुती बरोबरच आहे, हे त्यांनी सुद्धा या ठिकाणी मला स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. त्यामुळे माध्यमांना माझी विनंती आहे की कृपा करून असा कोणी गैरसमज करू नका की महायुतीचा मेळावा झाला आणि आमदार मकरंद पाटील नव्हते. आमदार मकरंद पाटलांच्या बरोबर माझं बोलणं झालेलं आहे, माननीय अजितदादांच्या बरोबर माझं बोलणं झालेलं आहे आणि महायुतीचा जो कोणी उमेदवार ठरेल त्या महायुतीच्या उमेदवाराबरोबर या मतदारसंघाचे आमदार माननीय मकरंद पाटील साहेब हे पूर्ण ताकदीने आपल्याबरोबर आहे, हे विश्वासाने या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी जास्त मोठं भाषण करणार नाही. मला एकच आपल्याला सांगायचं आहे, या जिल्ह्याला एक परंपरा आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय बाळासाहेब देसाई साहेब असतील, माननीय प्रतापराव भोसले भाऊ असतील, स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले असतील, ही सगळी दिग्गज मंडळी यांनी एकेकाळी राज्याचं नेतृत्व या जिल्ह्यातलं पुढे जाऊन या ठिकाणी केलेलं आहे. आणि एवढी परंपरा असलेला, एवढा नावलौकिक असलेला आपला जिल्हा आज सुदैवानं या जिल्ह्याला परत एकदा मुख्यमंत्रीपद माननीय शिंदे साहेबांच्या रूपाने या ठिकाणी मिळालेलं आहे. विकासाच्या बाबतीत आपल्याला त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. विकासाच्या बाबतीत जास्तीत जास्त योजना आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला आणता आल्या पाहिजे. धरणांचे प्रश्न आहेत, शारदाताई मगाशी म्हटल्या टंचाईच्या काळामध्ये खूप पूर्वीच्या पाण्याचा विषय तुम्ही सांगितला. आता आचारसंहिता असल्यामुळे भाषणात काही गोष्टी बोलता येत नाही, पण पाण्याची टंचाई भासणार नाही, लोकांना प्यायला पुरेसं पाणी मिळेल या दृष्टीने निर्णय मंत्रिमंडळानं आचारसंहितेच्या अगोदरच आम्ही घेतलेला आहे. आणि पिण्याच्या पाण्याला या आचारसंहितेची कधीही अडचण येत नाही. एका बाजूला आचारसंहिता मऊ करायचा आणि दुसऱ्या बाजूला पाण्यावाचून जर माणसं तडफडत असतील तर मग अशा बाबतीत विशेष बाब करावी लागली तरी सुद्धा आम्ही प्रयत्न करू. पण आचारसंहिता लागण्यापूर्वीच मंत्रिमंडळाने माझा निर्णय केलाय की पंधरा जून पर्यंत या धरणातले पाणी साठे प्रथम प्राधान्य हे प्यायसाठी आणि नंतरचं प्राधान्य रोटेशननं शेतीसाठी, अशा पद्धतीचा निर्णय मंत्रिमंडळानं आचारसंहिता लागायच्या अगोदर घेतलेला आहे. प्रशासनाला सांगून त्या निर्णयाची अंमलबजावणी सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपण करू, तशी जिल्ह्यामध्ये सुद्धा निश्चितपणे आपण करू. जाता जाता मला एक सांगितलं पाहिजे, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. माननीय सुरभितांनी सांगितलं तसं बूथ स्तरावरचं प्लॅनिंग नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. आणि आज सुदैवानं जे तीन मोठे पक्ष आपल्या जिल्ह्यामधले आहेत ते तिन्ही मोठे पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, हे तिन्ही मोठे पक्ष आज आपण एकत्रपणानं या निवडणुकीला सामोरं जातो. लोकांना मी मगाशी कराडमध्ये पण सांगितलं, जेव्हा मतदाराला घरातून आपण मतदानाच्या केंद्रावरती बाहेर काढणार आहोत तेव्हा आपल्या तिन्ही चारही पक्षांचे महायुतीचे त्या गावामध्ये.
जे जे पदाधिकारी असतील ते एका जागी त्या मतदाराला मताला जाताना दिसले पाहिजे. किती काही निवडणुकीमध्ये अफवा होतात, निवडणुकीमध्ये कोण कोणा बाबतीत काय बोलतं, पण तो मतदार जेव्हा मताला जाणार आहे तेव्हा गावातला शंकरराव देसाई असेल, मदनदादा असतील, उदयनारायण असतील, कुणी असतील, यांच्या प्रत्येकाचे कार्यकर्ते एका ठिकाणी उभे आहेत. त्या मतदाराची खात्री पटणार आहे की ही महायुती ही भक्कम आहे आणि आपण महायुतीच्याच पाठीमागं या निवडणुकीमध्ये उभं राहिलं पाहिजे. असं काम आपल्याला करायचंय. जेव्हा चर्चा होतात, मतभेद असतात, वेगवेगळ्या विचारधारेचे आपण लोक आहोत, परंतु या महायुतीमध्ये आपण एकत्र आलेलो आहोत. आता जेव्हा आपले राज्यातले नेते एकत्र आले, जिल्ह्यातले नेते एकत्र आले, तालुक्यातले नेते एकत्र आले, गावातल्या सुद्धा कार्यकर्त्यांनी एकत्र आले पाहिजे. जे राज्यामध्ये आम्ही हातात हात घालून काम करतोय तसं.
एक सक्षम नेतृत्वाची आवश्यकता आहे आणि ते म्हणजे या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, त्यांचे सर्व केंद्रातले असणारे सर्व त्यांचे सहकारी, राज्यातले असणारे वेगवेगळ्या राज्यातले, खास करून महाराष्ट्रातले सर्व भारतीय जनता पक्ष आणि सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी, या सर्वांनी निर्धार केला की वाटेल त्या परिस्थितीत या लोकांनी आपल्याला जे लोक आपल्याला निवडून देतात, ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांच्यामुळं आपण वेगवेगळ्या राज्यातल्या सभागृहात असेल किंवा केंद्रातल्या सभागृहात ज्यावेळेस आपल्याला निवडून दिलं जातं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेत जेव्हा आपल्याला निवडून दिलं जातं, त्यावेळेस कुठेतरी आपल्याला त्या लोकांनी आपल्याला त्यांनी आशीर्वाद दिले, त्यांचं ऋण आपण फेडणं गरजेचं आहे. त्यांचा विश्वास कधी त्यांचा विश्वास कधी तडा जाऊन देता कामा नये. याकरता प्रत्येकाने भूमिका आपली आणि त्या पद्धतीने संपूर्ण आज या महाराष्ट्र राज्याच्या बद्दल बोलायचं झालं तर ठिकठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात कामं झालेली पाहिजे. त्याचबरोबर खास करून या संपूर्ण वाईचा हा भौगोलिकदृष्ट्या पाहायला गेलं तर अत्यंत सगळ्यात लांबीला देखील आणि संपूर्ण फार मोठा प्रभाग असा हा मतदारसंघ आहे. म्हणजे शिरोळपासून सुरू होतं, फार वाई, तिथून मग पाचगणी, महाबळेश्वर आणि पलीकडचा भाग. त्यामुळं या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना अनेक लोकांच्या ज्या मागण्या आहेत, खास करून आपल्याला माहिती आहे शिरोळ महाबळेश्वरमध्ये अनेक नद्यांचा उगम होतो. त्यापैकी या संपूर्ण संदर्भात या जिल्ह्याला जिल्ह्यात जिल्ह्यातून जाणारी जी कृष्णा नदी आहे, त्या कृष्णा नदीचा उगम देखील त्या ठिकाणी होतो. आणि जसं नमो गंगा म्हणजे इथं शुद्धीकरण म्हणा, त्याचं साफसफाईचं असेल, रिव्हर प्युरिफिकेशन त्याला आपण म्हणतो, म्हणजे स्वच्छता करण्याचं काम जसं हाती घेतलं, तर मला चांगलं लागताना आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि आज जे दहा अकरा नद्या समावेश याच धर्तीवरती करण्यात आला, त्या कृष्णा नदीचा सुद्धा या नदीवरती निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याचा समावेश केला आहे. या संपूर्ण भविष्यकाळामध्ये ही जे अनेक वर्षापासूनची वाई तालुक्याची खास करून जी मागणी ही संपूर्ण या संपूर्ण वाई शहरात जाणारी संपूर्ण स्वच्छताची मोहीम अनेक वेळा आपण पाहतो, तिथं मोठ्या प्रमाणात त्यामुळे रोगराई पसरते. हे सगळं आपण त्याच्या माध्यमातून एक चांगला डेव्हलपमेंट प्लॅन तयार करायला घेतलेला आहे. तर त्याच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्याचबरोबर या संपूर्ण परिसरामध्ये मगाशी माझ्या अगोदरच्या वक्त्याने सुद्धा जो उल्लेख केला, शंभूराज देसाईंनी सुद्धा, दादांनी सुद्धा त्यांच्या मनोगतामध्ये उल्लेख केला की आज तिथं धरणं असून सुद्धा, तीन धरणं असून सुद्धा काय भाग हा पाण्यापासून वंचित राहिला जातोय. हा जो खास करून खंडाळाचा भाग असेल, वाईचा काय भाग असेल, या संपूर्ण इतर या संपूर्ण परिसराचा जर विचार जर केला तर ह्याचं सुद्धा एक नियोजनबद्ध त्याचं जे त्याची आखणी करून लवकरात लवकर तो प्रश्न कसा मार्गी लागेल हे सुद्धा आम्ही करणार आहोत. मला अजून आठवतं की ज्यावेळेस संपूर्ण गोपीनाथजी, आदरणीय गोपीनाथजी मुंडे ज्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस प्रथमच जे अनेक वर्षापासून या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रावरती ज्या काँग्रेस पक्षाने राज्य केलं, त्यांनी कधीही कृष्णा खोऱ्याची योजना राबवली नसती. त्यांनी राबवली असती तर आजपर्यंत हा संपूर्ण भाग, संपूर्ण कुठलाही भाग पाण्यापासून वंचित राहिला नसता. पण तरी कधी कोणाही कोणी त्याच्यावर लक्ष दिलं नाही. पण आदरणीय मुंडे साहेबांच्या बरोबर बसून त्याचा पाठपुरावा केला आणि त्यावेळेसच त्यांच्याकडे इरिगेशनचं खातं देखील होतं, मुख्य उपमुख्यमंत्री पद पण त्यांच्याकडे होतं, त्यांनी मंजुरी दिली आणि त्यातूनच आज आपण भोन बलवडीचं धरण असेल किंवा जे बाकीचे जिल्ह्यातले मोठे असेल किंवा बाकी ताराळी हे ते मऊ मालेगाव रस्ता असेल, अनेक धरणं जे आपण जे आता पूर्णत्वास जे झाले.
हे सर्व धरणं त्या काळात म्हणजे जवळपास मला वाटतंय याची सुरुवात नव्याण्णव साली झाली आणि तेव्हापासून या संपूर्ण कामाला गती मिळाली. नाहीतर आज फक्त थोडा भाग हा पाण्यापासून वंचित आहे. तो काळ असा होता की संपूर्ण खास करून खंडाळा महाल सारखा, कोरेगाव सारखा खंडाळ्याचा जो परिसर आहे हा पाण्यापासून वंचित असायचा, कधी कोणी लक्ष दिलं नाही. आणि निश्चितपणे आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, नजीकच्या काळामध्ये ते सुद्धा संपूर्ण मार्गी करण्याचं काम निश्चितपणे झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे जसं प्रत्येक केवळ जिल्ह्याच्या ठिकाणी नाही तर प्रत्येक तालुक्याच्या तालुक्याच्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे क्रीडा संकुल असावं. अनेक युवकांची जी मागणी आहे त्यावरती सुद्धा निश्चितपणे तिथं शासनाकडे मागणी करून आणि आता तर आपल्या या भागाचे, या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री आहेतच आणि निश्चितपणे तो सुद्धा प्रश्न मार्गी लागल्याचा नजीकच्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की ज्या वेळेस लोक किंवा ज्या वेळेस आपल्या सर्व सर्वजण एका विचाराने एकत्र येतो, विचार महत्वाचा असतो आणि तो सुद्धा विकासाचा विचार, त्यावेळेस त्यांना एकत्र करण्याकरता कुठल्याही ताकदीची गरज लागत नाही. पण ज्यावेळेस आपण जर बघा, अनेकदा आपण आपल्याला पाहायला मिळतं, जेव्हा लोक स्वतःच्या स्वार्थापोटी एकत्र येतात त्यावेळेस त्यांना एकत्र ठेवण्याकरता ताकदीचा ताकद खर्च करावी लागते, कारण विचार वेगवेगळे असतात आणि एकदा त्यांचा स्वार्थ किंवा त्यांचा संपूर्ण स्वार्थ त्यांचा स्वार्थ गेल्यानंतर मग आपापल्या दिशेने ते निघून जातात. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण सर्वजण या ठिकाणी आला, आपलं स्वागत मनापासून आणि आपण तो पण वेळ खर्च करून आल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनपूर्वक आपले आभारही मानतो. एक शब्दांनी प्रार्थना करतो की या ठिकाणी तरुण वर्ग आहे, खास करून त्या तरुण वर्गांना जास्तीत जास्त त्यांची, अं, त्यांच्या मनातले जे स्वप्न आहे हे लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी जी लागेल ती मदत किंवा जे, जे काय माझ्याकडनं आमच्या माझ्याकडण्यापेक्षा मी माझं म्हणतो किंवा आमच्या सगळ्यांकडनं जे जे योगदान लागेल त्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही, आवर्जून या ठिकाणी मी नमूद करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आवर्जून आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.